आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. सरकार म्हणलं दिवाळी गोड करू, मात्र दिवाळी गोड झाली कुणाची? तुमची झाली असेल, कारण शक्तिपीठ महामार्गासाठी तुमच्याकडे तब्बल ऐंशी हजार कोटी रुपये आहेत. मात्र शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यासाठी दहा वीस हजार कोटी रुपये नाहीत. आणि आता म्हणतात आम्ही कर्जमाफीबद्दल कधीच बोललो नव्हतो, असा जोरदार हल्लाबोल खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकारवर केलाय. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले येथे माजी पोलीस पाटील लाडूजी घुले यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि शेतकरी मेळाव्यातून खासदार सुप्रिया सुळे बोलत होत्या. या कार्यक्रमाला खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर जयश्री थोरात, हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज लहवितकर, उद्योजक नानजीभाई ठक्कर, जनार्दन आहेर, गणपतराव महाले, अभिषेक कळमकर, संदीप वरपे, सुहास वाळून, जालिंदर गागरे, गौरव डोंगरे, अजय फटांगरे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी आयोजक चंद्रकांत घुले, लाडूजी घुले यांची नात गार्गी घुले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ज्या आजोबांनी आमचे लाड हट्ट पुरवले त्या बाबांचं अभिष्टचिंतन होतंय. खर तर त्या अभिष्टचिंतनासाठी ताई तुम्ही स्वतः, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब व सर्वच मान्यवर, सर्वांचं नाव घेणं तर मला शक्य नाहीये, परंतु तुम्ही सर्वच जण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात यापेक्षा एका आजोबाच्या नातीसाठी आनंदाचा क्षण काय असू शकतो. खरं तर मी संयोजकांना विनंती केली की माझ्या आजोबांबद्दल तर तुम्ही सगळेच बोलणार आहात, परंतु परंतु ज्या ताई मला भावल्या, ज्या ताई मी विचारांच्या माध्यमातून अनुभवल्या, त्या ताईंबद्दल मला जरा बोलून देता का? खरं तर मी संयोजकांचे आभार मानते की त्यांनी मला या व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली. ताई, मी चंद्रकांत घुले यांची कन्या गार्गी इयत्ता नववी शिकते. माझी राजकीय समज इतकी व्यापक नाहीये, मला मतदानाचाही काही हक्क नाहीये, परंतु खरंच या देशातील लोकशाही ही समाजाला समरस लोकशाही आहे का, हा प्रश्न माझ्यासारख्या एका लहान मुलीला देखील चिंतनाचा पडतो. आज केवळ अभिष्टचिंतन सोहळा नाहीये, तर आज एक संवादाचा उत्सव आहे, कृतज्ञतेचा क्षण आहे आणि प्रेरणेचा प्रवास आहे. आजचा क्षण माझ्यासाठी यामुळे खास आहे कारण आज मी या मंचावर त्या दोन व्यक्तींना पाहते ज्यांनी सेवा आणि संवेदना यांचा अर्थ जिवंत ठेवला. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आणि सुप्रियाताई आपण.
एकदा मी टीव्हीवर लोकसभेचे सत्र पाहत होते. सभागृहात एक महिला उभी होती. डोळ्यात तेज, शब्दात तत्व आणि आवाजात जबाबदारीचा भार. मी पप्पांना सहज विचारलं की पप्पा या कोण? तर माझ्या पप्पांनी सांगितलं की या सुप्रियाताई सुळे. त्या दिवसापासून ताई आपण माझ्यासाठी एक प्रेरणा झाल्यात. जेव्हा आपण संसदेत उभ्या राहून बोलता तेव्हा असं वाटतं की हे फक्त भाषण नव्हे तर जनतेचं मन बोलतंय. तुमचं प्रत्येक वाक्य म्हणजे विचारांचा दीप जो महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेड पसरवतोय.
अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. ताई, वडिलांनी बत्तीस वर्ष पोलीस पाटीलकी त्या ठिकाणी केली. तशा अर्थाने पोलीस पाटीलकी परंपरेने आली, परंतु त्यांच्या काळामध्ये पुन्हा निवड समिती प्रांत लेवलला गठीत झाली होती. त्यावेळेस या गावातील काही मंडळींनी तीर्थरूप दादांकडे शिफारस केली आदरणीय भाऊसाहेब थोरात साहेबांकडे की साहेब, आमच्या गावामध्ये एक हरवणारी मुलगा आहे, त्याच्या घरात परंपरेने पाटीलकी होती आणि तो करण्यासाठी सक्षम आहे, पण तुम्ही प्रांतांकडे शिफारस करा. स्वर्गीय लक्ष्मण मतरबा घुले यांनी दादांना आग्रह केला आणि दादांनी लगेच तत्कालीन प्रांत असणारे भेंडे साहेबांना सांगितलं की मला असं वाटतं या पोरामध्ये काही चांगले गुण आहेत, यांना पोलीस पाटीलकी जबाबदारी द्या. ऐंशीचं दशक, नव्वदचं दशक त्या कालखंडामधलं खरं तर त्या काळामध्ये प्रचंड अज्ञान, प्रचंड गैरसमज, बांधा बांधावरचे भांडणं, भावबंदकीचे भांडणं, हमरा तुमरी यातून प्रचंड भांडणं शिकेला पोचायचे, लोक एकमेकावर सशस्त्राने हल्ले करायचे आणि रक्ताने बंबाळलेली माणसं आमच्या वाड्यावर पोचल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्ही देखील त्या ठिकाणी घाबरून जायचो. त्यावेळेस वडील आपल्या नेतृत्वाचं सौर कौशल्य पणाला लावून त्यांना समजून सांगायचे की बाबांनो, कोर्ट आणि कचेऱ्या हे आपलं प्रांत नाहीये, आपले भांडणं आपण घरातल्या घरात बसून मिटवले पाहिजे. त्यांना समजून सांगायचे. माझी आजी असेल, माझी आई असेल, त्यांना आहे ते पिठलं भाकर खाऊ घालायचे, त्यांना समजून सांगायचे आणि ते माणसं आनंदाने मार्गस्थ व्हायचे. आणि हळूहळू आज आमचं सावरगाव घुले गुन्ह्या गोविंदाने आणि तंटामुक्त पद्धतीने वागतंय, याचं जे श्रेय आहे ते माझ्या वडिलांना आहे असं मला या ठिकाणी वाटतं. ताई, एकोणीसशे शहाण्णवला एक घटना झाली. त्या काळामध्ये आमच्या परिसरामध्ये एकमेव बाळेश्वर माध्यमिक विद्यालय होतं. आदरणीय थोरात साहेबांना माहित आहे. खूप मुलं इथून शाळेत विद्यालयाला सरळे पठारला जायची. त्यावेळेस प्रचंड अतिवृष्टी झाली आणि पुरामध्ये दोन मुली त्या ठिकाणी वाहून गेल्या. ते दोन कुटुंब दुःख सागरात बुडाले. गावावर मोठं दुःखाचं संकट कोसळलं. सगळी लोक हळहळली आणि मग माझ्या वडिलांनी लाड पाटलांनी विचार केला की मी या गावचा पाटील आहे, या गावचा प्रमुख आहे, तर माझ्या गावामध्ये जर मी काही सवंगड्यांना बरोबर घेतलं, मग त्यावेळेचे राघू जाधव सर असतील, स्वर्गीय ॲडव्होकेट पी एम घुले साहेब असेल, आमचे दत्तात्रय लक्ष्मण घुले असतील, या पोरांना सांगितलं की पोरांना तुम्ही नोकरी आणि व्यवसाय करताय, तुम्ही एकत्र या आणि या गावामध्ये हायस्कूल काढा. गावातल्या गावात मीटिंग झाली, स्थानिक स्वराज्य संस्थेची निर्मिती झाली, त्यातून शारदा विद्यालय या ठिकाणी सुरू झालं.
लाडूजी घुले, त्यांच्या पत्नी लीलाबाई घुले यांचा खासदार सुप्रिया सुळे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अभिष्टचिंतन सोहळा पार पडलाय. तर यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी या शेतकरी मेळाव्यातून महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
या विभागातलं एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, एक आदरणीय व्यक्तिमत्व माननीय आदरणीय श्री लाडूजी सतुजी घुले पाटील यांचा अभिष्ट चिंतनाचा हा सोहळा संपन्न होतोय. आपण शेतकरी मंडळी, शेतकरी मेळावा सुद्धा या निमित्तानं आयोजित केला गेला. खरं म्हणजे सावरगाव घुल्यातला एक सुंदर कार्यक्रम म्हणून कायम नोंद या कार्यक्रमाची राहील. एका बाजूला डोंगर भाग आहे, पाण्याचा टंचाई आहे, दुष्काळाचं अनेक वेळा तोंड द्यावं लागतंय, पण माणसं मात्र मनापासून काम करणारे नितळ मनाची माणसं. जसं खडकातून पाणी नितळ येतं तसं इथली माणसं नितळ आहे. आपसात थोडं भांडत असतील तू म्हटलं, पण ते जुना काळ कधी तरी सांगितलं. जी काही माणसं समाजधुरीण म्हणून काम केलं ज्यांनी ज्यांनी समाजाला बरोबर ठेवण्याचा प्रयत्न केला, अशी जी पिढी आहे आणि त्यामध्ये नाव घेतलं जातं ते लाडूजी पाटलांचं. त्यांना लाड पाटीलच म्हणायचे खरं म्हणजे, लाडूजीचं लाड पाटील झालं. तर त्यांनी इथे चंद्रकांत चंद्रकांत हा भाषणाकरता फार सुंदर आहे, म्हणजे भाषण त्याचं ऐकत राहावं असं भाषण असतं. आणि सगळ्यांनी सांगितलं चंद्रकांतचे वडील, चंद्रकांतचे वडील, मी तसं नाही म्हणणार, लाड पाटलांचे वडील चंद्रकांत, नितीनचे वडील चंद्र लाड पाटील, म्हणजे हे लाड पाटलांचे चिरंजीव चंद्रकांत आणि नितीन लाड पाटील हे. म्हणून आज तुझे वडील नाही, त्यांचं खरं महत्व आज आहे, त्यांचं व्यक्तिमत्वाचं महत्व आहे. आणि म्हणूनच या सगळ्या आज अभिनंदन आपण करतो आहोत लाडू पाटलांचं, पण अभिनंदन करतो आहोत एका पिढीचं, ज्या पिढीनं हे सगळं काम केलेलं आहे. खरं म्हणजे लाडू पाटील भाग्यवान सुद्धा आहेत. म्हणजे भाग्यवान याच्या करता आहे की चंद्रकांत आणि नितीन सारखे दोन मुलं त्यांचे आहेत, हे भाग्याचं लक्षण असतं. मुलं पुढं चांगले निघणं हे भाग्याचं लक्षण. हे दोघं जण आहेत. चंद्रकांतचं वक्तव्य चांगलंच, पण नितीनचा फोन आला का समजायचं लाईट गेलेली इकडे. खरं सांगतो मी, सतत लक्ष गावाच्या कामावर. आणि एक आणखी वैशिष्ट्य, सध्या कोण कुठं पळेल याचा भरोसा नाही. अनेक मार्ग झालेले आहेत. युतीचे तीन, आमचे तीन, सत्ता मिळाली तिकडं, जिकडं घुगऱ्या तिकडं काय अशा वेळेस विचारानं राहणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. आणि इकडचा हा विचार पुरोगामी विचार आहे आणि त्या पुरोगामी विचारावर राहण्याचा निर्णय हा सगळ्यात महत्वाचा. चंद्रकांत जीवनात काय असेल, सत्ता मिळते नाही मिळत काय तो भाग वेगळा. भाऊसाहेब मला एकदा म्हटले अरे तत्वाचं राजकारण असतं, तत्व पाळीत जायचं, कारण ते सगळे कम्युनिस्ट झाले, ही तर सगळी डोके तसे लालच होते आपले. नाव आपण शाहू महाराजांचं घ्यायचं, नाव महात्मा फुलेंचं घ्यायचं, नाव बाबासाहेब आंबेडकरांचं घ्यायचं, आणि मात्र पाठिंबा मात्र त्या जातीवाद्यांना, धर्मवाल्यांना द्यायचा, धर्मांधांना, हे काय बरोबर नसतं. तुम्हाला सांगतो, अडचणीत आला शेतकरी पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यावेळेस कर्जमाफी झाली. त्यानंतर आपण पाहतो कर्जमाफी ज्यावेळेस आमचं सरकार आलं महाविकास आघाडीचं, पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेतला आणि कोणताही त्रास न देता, नाही तर एकदा मध्ये कर्जमाफी सत्तर रकानेचा फॉर्म भरावा लागायचा, त्यानंतर कर्जमाफी होत होती. आम्ही म्हणलं एकदाच जा फक्त बँकेत, ओळख पटवा आणि तुमचं कर्ज तुमच्या खात्यावर जाईल. ही कर्जमाफी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी घेतली होती. आता खरं सांगतो मी तुम्हाला, वेळ नाही, मला पुढे जायचंय, ताईंना वेळ नाहीये, परंतु एकंदर मराठवाड्यात आणि इकडे जे अतिवृष्टी झाली ही पाहिल्यानंतर तेव्हा एका गावामध्ये गेलो, पाथर्डी तालुक्यातलं गाव होतं, मोहटा देवी असेल, वृद्धेश्वर असेल किंवा मढी, या सगळ्या परिसरामध्ये एवढा किती पाऊस झाला माहिती आहे तिथं? मी काल आकडा घेतला, तेराशे सत्तर मिलीमीटर पाऊस पाथर्डीत झाला. तेराशे सत्तर काही तासांमध्ये, म्हणजे काही दोन तीन दिवसामध्ये पाण्याचा लोंढा आला, शेताच्या शेत वाहून गेली. शेवगाव तालुक्यात अत्यंत अडचणीची परिस्थिती. मी एक ठिकाणी म्हटलं, अरे ते सोयाबीन गेलं, सोयाबीन परत उभं राहील, कापूस गेला, कापूस असेल तर ते उभं राहील, पण ज्याचं खरडून गेलं त्याचं काय? तुम्हाला सांगतो, अनेक जमिनी अशा आहे की फार खडकच लागलाय त्यांचा. कसा शेतकरी हो, ते खाली बसलेलं पोरग ढस ढसा रडायला लागलं. मी म्हटलं अरे याचं काय झालंय? मी खाली, मी खुर्चीतून उतरलो, खाली बसलो, ते भेटायला गेल्यावर ते म्हणे त्याची दीड एकर होती, अख्खी वाहून गेली, म्हणे खडक लागलाय. पाटलांचं अभिनंदन आहे, अभिष्ट चिंतन त्यांचं मी करतोय. उभयतांना खूप मोठं आयुष्य मिळावं. मुलं तर आपल्या समाज सेवेमध्ये आहे ते चंद्रकांतच्या नितीनच्या रूपानं, याचा आनंद आम्हाला आहे. परंतु या सगळ्या याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ पुढच्या काळामध्ये या चांगल्या कामाच्या पाठीशी राहण्याची करावी, ही सुद्धा अपेक्षा मी या निमित्तानं आपल्या विभागातील सगळ्यांना करतो. आणि पुन्हा एकदा दीर्घायुष्य, खरं माझ्यापेक्षा फक्त पंच्याहत्तर कसं म्हटलं मला माहित नाही, परंतु माझ्यापेक्षा सहा महिन्यांनीच लहान आहे. थोडा हिशोब करून घेतला, पंच्याहत्तर जुळून घेतलेलं आहे तू, त्यामुळे <laughs> काही हरकत नाही, परंतु योग्य वेळी चांगला सत्कार आनंदानं वातावरणात होतो याचा आनंद मला निश्चितपणे सगळ्यांना होतो आहे. खूप आयुष्य चांगलं मिळावं, दीर्घ आयुष्य मिळावं आणि त्या सर्वांच्या जीवनात आनंद निर्माण व्हावा याकरता शुभेच्छा देतो.
सध्याच्या सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी पैसे नाहीत. काही महिन्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे उरणार नाहीत. जनजीवन मिशन योजनेची अवस्था वाईट आहे. किती टाक्या बांधल्या, किती पूर्ण झाल्या याचा पत्ता नाही. काही ठेकेदारांची बिलं निघाली आहेत तर काहींची निघालीच नाहीत. हे सरकार केवळ दिखावा करतंय. शेतकरी, शिक्षक, ठेकेदार आत्महत्या करतायत. शेतीमालाला भाव नाही आणि सरकार मात्र उत्सव साजरे करतंय. महाराष्ट्रातील सत्ता ही मिरवण्यासाठी नाही तर जबाबदारी पार पाडण्यासाठी आहे. मात्र हे सरकार जनतेचं दुःख पाहण्यास तयार नाही, असाही हल्लाबोल माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलाय. नगर जिल्ह्यात अजूनही पांढरी टोपी, पायजमा आणि कडक टोपी घालणारा शेतकरी आहे, याचा मला अभिमान वाटतोय. आमच्या विरोधात नेते, यंत्रणा आणि सत्ता सगळं होतं, मात्र मतदारांनी आम्हाला निवडून दिलं. जोपर्यंत मतदार राजा आमच्या सोबत आहे तोपर्यंत कुणी आम्हाला पराभूत करू शकत नाही. मला लढायला आवडतं आणि विरोधात बसण्याची मजाही वेगळीच आहे, असं सांगत केंद्र आणि राज्य सरकारवर सुप्रिया सुळे यांनी कडाडून टीका केली आहे.
बाळासाहेबांचं भाषण ऐकत होते आणि बाळासाहेब एक गोष्ट त्यांच्या भाषणात म्हणाले की भाग्य असं त्या माणसाचं असतं त्याचा मुलगा किंवा मुलगी हे आपल्यापेक्षा जास्त कर्तृत्ववान निघतात. आणि मला वाटतं ह्या कुटुंबाचं तुमच्या आयुष्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रकांत आणि नितीन हे एवढे जबाबदार तुमचे दोन्ही सुपुत्र आणि तुमच्या मुली आणि तुमची नात गार्गी. मला असं वाटतं आपल्या मुलांचं यशामध्ये आनंद असतोच, पण आपली नातवंड जेव्हा त्याच्याहून जास्ती यशस्वी होतात, मला असं वाटतं त्याच्यापेक्षा गोड आनंद आणि आयुष्याचं सार्थक झालेलं, मला वाटतं जे बाळासाहेब म्हणले खरीच गोष्ट आहे की तुम्ही नक्कीच काहीतरी चांगलं केलंय आणि जे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना दिले, कारण यश अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं, पण आपल्या मुलांना आपल्यापेक्षा जास्त यश जर मिळालं तर तो आनंद जास्त असतो. आणि तुमच्या दोघांच्या कष्टाने आणि कर्तृत्वाने आज ह्या कुटुंब, त्या मुलीची भाषण, मी आता विचारलं की गार्गी कुठल्या शाळेत जाते, तर ती आपल्या जयाताईच्या शाळेत जाते. आणि मी जयाला म्हणाले की तिचं भाषण कोणी लिहिलंय, कुठल्या शिक्षकांनी लिहिलंय का काय? मी तिला विचारलं तर ती म्हणली मी स्वतःच लिहिलंय. मला वाटतं गार्गीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि तिने एका भाषेत नाही, दोन भाषांमध्ये भाषण केलं. ती इंग्रजीमध्येही बोलली आणि ती मराठीतही बोलली. मला अभिमान एका गोष्टीचा आहे. आता पुढच्या वेळेस आपण जेव्हा येऊ तेव्हा मला हिंदी भाषा पण ऐकायची आहे. त्याचं कारण असं की आईवर प्रेम करायचंच असतं, पण मावशीवरही करायला काही हरकत नाही. आणि या पुढच्या पिढीमध्ये आणि जितक्या चांगल्या जास्त भाषा होतील तितक्या भाषा या मुलांना पुढचं जग जे बदलत चाललंय, देश कितीही प्रगती झाली, कितीही नवीन रस्ते झाले, कितीही झालं, सगळ्याचा सोंग घेता येतं, पण अन्नाचं घेता येत नाही आणि पैशाचं घेता येत नाही. आणि त्याच्यामुळे या शेतकऱ्यांच्या गावात आज इथे आलोय, या कष्ट करणाऱ्यांच्या गावात आज चंद्रकांत भाऊ तुमच्यामुळे येण्याचा योग आला. याबद्दल मी खरंच माझं भाग्य समजते की ह्या भागामध्ये येऊन तुमच्या ह्या सुखदुःखात, सुखाचा हा दिवस आहे पण दुःखाचा एवढ्यासाठीच मी म्हणते कारण का येताना माझी गाडी अडवली आणि तिथे काही लोक मला भेटले आणि त्यांनी सांगितलं, ताई तुम्ही कार्यक्रमाला आलाय, तुमचं स्वागत आहे, पण परत जाताना आमच्या कांद्याला भाव द्या, एवढी मागणी घेऊन जा देश पातळीवर. आणि गोष्ट खरी आहे की बगरे सर, म्हणजे तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये आपल्या निलेशला तर निवडून दिलाच, कुणाला वाटत नव्हतं निलेश लंके निवडून येतील, पण तुमच्यासारख्या विश्वास ठेवणाऱ्या या निलेश भाऊच्या मागे ज्या पद्धतीने हा जिल्हा उभा राहिला त्याच्याबद्दल कितीही आम्ही आभार मानले तरी कमी आहे. हे मी, मी माझा अनुभव म्हणून सांगते. आणि नवीन खूप उत्सुक दिसतायत, इच्छुक मला या व्यासपीठावर, मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे. हा माझा आणि अमोल कोल्हेंचा अनुभव आहे. सगळी आमच्या विरोधात होती, सत्ता आमच्या विरोधात, जिल्हा परिषद आमच्या विरोधात, पंचायत समिती आमच्या विरोधात, पालकमंत्री आमच्या विरोधात, दूध संघ आमच्या विरोधात, साखर कारखाना आमच्या विरोधात, सरपंच आमच्या विरोधात, कोण बाजूनी हे सोडूनच द्या. पण आमच्या नंतर लक्षात आलं की सगळे नेते आमच्या विरोधात, सगळी यंत्रणा आमच्या विरोधात, पण फक्त एक व्यक्ती आमच्या बाजूने होती, ती म्हणजे ह्या राज्यातला, आमच्या मतदारसंघातला निष्ठेने प्रेम करणारा सर्वसामान्य मायबाप मतदार आमच्या बाजूने होता. आणि त्या मतदाराने आम्हाला जिंकून आणलं. आणि त्याच्यामुळे जर मतदार तुमच्या बाजूने असेल ना, मग नेते कुठेही असले ना काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे तो जोपर्यंत तो मतदार तो राजा तुम त्याचा आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे ना, तोपर्यंत तुम्हाला कोणी घरी पाठवू शकत नाही. वाकचौरे साहेबांची पण केस काय फार वेगळी नाही आमच्यापेक्षा.
हे आम्ही सगळेच त्याच्यातून गेलेलो. संघर्ष होता आणि ती लढाई होती और लढणे में बहुत मजा है. आणि खरं तर मी सत्ताधाऱ्यांचे जाहीर आभार मानले पाहिजे. मला लढायचं किंवा भांडायचं कसं माहितीच नव्हतं, कधी गरजच पडली नाही. जे लढाई काय असते ती फक्त छत्रपतींची पुस्तकात वाचली आहे. आपल्या आयुष्यात तेवढा संघर्ष कधी आलाच नाही आणि जो आला तो बॉम्बच फुटला, काही छोटा मोठा आलाच नाही. आणि त्यानंतर लक्षात आलं की इतिहास जो लिहिलेला जातो ना तो फक्त लढणाऱ्यांचा लिहिला जातो आणि त्याच्यामुळे लढण्यामें बहुत मजा आहे, कारण का तुम्ही याला कुणाची भीतीच नसते. जिसके पास खोने के लिए कुछ नहीं है त्याला काय फरक पडतो. त्याच्यामुळे मगाशी मी बाळासाहेबांचं भाषण ऐकत होते, बाळासाहेब विचारांबद्दल बोलत होते आणि माझा हा जो पुरोगामी विचाराबद्दल बाळासाहेब बोलत होते आणि मी विचार करत होते, मी एकविसाव्या शतकातली शिकलेली इंग्रजी माध्यमातली मुलगी आहे आणि दुर्दैव आहे की एकविसाव्या शतकात जिथे माणूस चंद्रावर जायची चर्चा करतोय तिथे आज आपण जाती धर्मात अडकलेलो आहोत. माझी श्रद्धा माझ्या पांडुरंगावर प्रचंड आहे. शिर्डी काय फार इथून लांब नाही. श्रद्धा आणि सबुरी अवघड आहे, सोपं आहे म्हणणं. श्रद्धा तर सोपी आहे पण सबुरी अवघड आहे. पण ती आयुष्यात माणसाला शिकवते कधी कधी, जे मी शिकते आता. त्यामुळे मी नेहमी जेव्हा साईबाबांच्या बद्दल विचार करते तेव्हा म्हणते श्रद्धा आणि सबुरी, सबुरी में बहुत मजा आहे आणि कमी बोलण्यात तर आणि मजा आहे. काही लोक बोलत राहतात, काही लोकांचं आमच्यावर विशेष प्रेम आहे, ते वन वे बोलत राहतात. मला मगाशी जयानी आम्ही सांगत होते गाडीत, मी आणि संदीप भाऊ गाडीत बसलो होतो, मी संदीप भाऊंना म्हणलं काय तुमच्या जिल्ह्यातल्या लोकांचं आमच्यावर खूप प्रेम आहे. तर मी म्हणलं काय मग, म्हटलं त्यांचं विशेष प्रेम आहे, ती गाडी वन वे चालत असते, ते आमच्यावर टीका करत राहतात, आम्ही कधी उत्तर देतच नाही, कारण का मला त्याची गरजच वाटत नाही. प्रत्येक आरेला कार्य म्हणणं गरजेचंच नसतं, कारण का काळात त्या कारेला उत्तर असतं. करारा जवाब देना है, सौ सोनार की एक लोहार. त्यामुळे वक्त आएगा, मला तर कधीच घाई नसते आणि आपण साईबाबांचे भक्त, त्याच्यामुळे सबुरी से चलो. आणि सत्ता आणि विरोधी हो, विरोधात बसण्यात पण खूप मजा आहे. मी तर विचार करते की मी विरोध, मी आता जर सत्तेत असते तर मी काय भाषण केलं असतं, मी तुम्हाला इथे येऊन काय बोलले असते, तुम्ही विचार करा. म्हणजे मी विचार करतो ते रामकृष्ण हरिबाई माझ्या पांडुरंगाची इच्छा मी विरोधात आहे, कारण का मला नाही त्या शेतकऱ्याच्या दुःखामध्ये त्याच्या अश्रूमध्ये सहभागी व्हायचं, मला त्याच्या आनंदात सहभागी व्हायचं, त्याच्या दुःखात नाही. आज कांद्याचा भाव काय? मला अजूनही आठवतो तो दिवस, वाघचौरे साहेब आपण पार्लमेंटमध्ये होता मला वाटतं तेव्हा, तेव्हा आदरणीय पवार साहेब शेती मंत्री होते. भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते कांद्याच्या माळा घालून आले होते संसदेत आणि म्हणले शरद पवार हाय हाय, शरद पवार हाय हाय. शांत, तुम्हाला माहिती आहे पवार साहेब चेहऱ्यावरची एक लाईन पण देत नाही, शांत बसले. पण याच्यात ते हाय हाय म्हणतायत, आता हे काय उत्तर देणार याला? आणि पवार साहेबांनी उत्तर दिलं की तुम्ही माझी कितीही हाय हाय करा, पण कांद्याचा भाव तेव्हा वाढला होता, मी पडू देणार नाही. कितीही तुम्ही माझा विरोध करा, पण कांद्याला जो भाव मिळतोय तो भाव मिळालाच पाहिजे. आणि लागतो किती हो कांदा माणसाला, मला सांगा स्वयंपाकघरामध्ये किती कांदा लागतो? एवढा तर लागतो ना. तो जर जरा त्याला चांगला भाव मिळाला, आणि कोण आहे कांद्याचा शेत? यही समय है सही समय, ऐकलं का नाही तुम्ही? आणि मग माननीय मुख्यमंत्री म्हणतात योग्य वेळी मी नक्की करीन, मी तुमची योग्य वेळ कधी येणार? यही समय है सही समय है, सरसकट कर्ज माफी करा. आणि मी तुम्हाला शब्द देते की सरसकट कर्जमाफी जोपर्यंत हे सरकार करत नाही, आम्ही या सरकारला स्वस्थ बसून देणार नाही, नाही, नाही. कारण ते आमचं कर्तव्य आहे. आणि ठीक आहे, हालचाल आहे, आता विधानसभा आहे, आपलं या सगळ्या इलेक्शन आहेत, सगळी गडबड होणार आहे, सगळं कोण काय जाने दो, जो होगा सो होगा. सहा महिने शांत बसा आणि फक्त मजा बघा. आणि बटन दाबायची वेळ येईल, रामकृष्ण हरी म्हणायचं ना, आपल्याला योग्य वाटेल ते बटन दाबायचं. जो तुम आपल्या सुखदुःखात असेल ना त्या व्यक्तीलाच मतदान करा. जो उत्साह सकाळी आल्या आल्या बघितला याबद्दल त्या लेझिम करणाऱ्या महिलांचेही मी मनपूर्वक आभार मानते. अतिशय सुंदर त्यांनी हा कार्यक्रम केला. मुळे या सगळ्या घुले कुटुंबाला मनापासून शुभेच्छा देते आणि देवाचरणी पांडुरंगा एवढीच प्रार्थना करते की इळाबिळा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे आणि या राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला काय म्हणतात बघा, मी सरसकट कर्जमाफी देऊ दे म्हणतायत, ते आम्हाला तिकडून इशारा करून म्हणतायत कांद्याला भाव देऊ दे. कशाला कांद्याला भाव पाहिजे ना? तुमची बहिणी लढेल, काळजी करू नका. पुढच्या वेळेस आले ना सत्तेवाले की त्यांना घाला कांद्याच्या माळा आणि सांगा तू याला भाव दे ना तर तुला येऊच देत नाही मी गावामध्ये. खरंच थोडं म्हणजे आम्ही तर टोकाचं तिथे भगरे सर आहेत आपले, ते करतातच आहेत आंदोलन. मीही केंद्र सरकारशी बोलणार आहे या बाबतीत, पण ही जी अडचणीत आलेली शेती आहे त्याला न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू. आज खरं तर माझे बंधू असणारे चाळीसगावला त्यांचं दुःखद निधन झालंय, म्हणून आम्ही आणि संदीप भाऊ चाळीसगावला जाणार आहे. आता यायला थोडासा उशीर झाला कारण काही ॲक्सिडेंट झाला, पण थोरात साहेबांच्या कुटुंब आणि आम्ही सगळे एकत्र हीच चर्चा करत आलोय की हा कार्यक्रम हा एक चंद्रकांत दादांचा कार्यक्रमासाठी आवर्जून एक अतिशय उत्तम भाषण, नुसतं भाषण नाही पण त्यांच्या भाषणामध्ये जो नात्यातला ओलावा होता ना, हाच मराठी माणसाचे संस्कार आहेत आणि हे संस्कार पुढे ठेवायची नैतिक जबाबदारी आज आपल्या सगळ्यांवर आहे. आज या कुटुंबाच्या कार्यक्रमाला येण्याला माझी संधी मिळाली. आपण ज्या प्रेमाने माझं स्वागत केलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून या घुले कुटुंबाला मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते.
या अभिष्टचिंतन आणि शेतकरी मेळाव्याला संगमनेर शहर तसेच तालुक्यातील, त्याचबरोबर अकोले तालुका, अहिल्यानगर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. हा गौरव सोहळा आयोजनासाठी समस्त ग्रामस्थ सावरगाव घुले गौरव समिती यांनी विशेष परिश्रम घेतले. बाबासाहेब कडू सह Navnath Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.